मित्रांनो, सर्वप्रथम नमस्कार. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या बोल की भावा या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल थंबनेल पाहून थोडं वेगळं रिॲक्शन तुमचे येणार 100% मला माहितीच होतं. त्याचं कारणच तसं आहे मित्रांनो. भारतीय जनता पार्टी नावाचा जो पक्ष आहे, जो देशामध्ये एक नंबर आहे, महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे. पण ज्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं ज्या पद्धतीनं यावेळेस यश संपादन केलं ते अलौकिक आहे. म्हणजे आतापर्यंत त्यांना कधीच जमलेलं नव्हतं एवढं यश त्यांनी यावेळेस 132 जागा मिळवून त्या ठिकाणी यश संपादित केलं. पण एक जागेचा घोळ अजूनही तितकाच डोक्यातून जाता जाता जात नाही. तो म्हणजे कर्जत जामखेडची राम शिंदेची जागा. राम शिंदे आता विधान परिषदेचे सभापती आहेतच, पण राम शिंदेना पराभूत करण्यासाठी रोहित पवारांना रसद कोणी पुरवली हे 2019चं सुद्धा आणि 2024चं सुद्धा हे रेकॉर्डवरती आलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि तुम्हाला या व्हिडिओमधून जी पण काही माहिती मिळेल ती खरंच तुमच्या माहितीसाठी आणि उपयोगासाठी राहील याची मी नक्की ग्वाही बाळगतो आणि तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओवरती स्वागत करतो आणि डायरेक्टली विषयाला हात घालतो. मित्रांनो, रोहित पवार हे अजित पवारांचे सख्खे पुतणे जरी नसले तरी ते चुलत पुतणे, म्हणजेच राजेंद्र पवार आणि अजितदादा पवार हे सख्खे चुलत भाऊ. राजेंद्र पवारांचे सुपुत्र रोहित पवार हे खरं तर यांचं कार्यक्षेत्र बारामती, पण बारामती ॲग्रोच्या माध्यमातून त्यांनी कर्जत जामखेडला आपला पाया रोवला. 2019ला एकसंध राष्ट्रवादी असताना त्या ठिकाणी रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी अजित पवारांनी असेल, शरद पवारांनी असेल, चांगली म्हणजे त्या ठिकाणी ताकद लावली आणि भूतो ना भविष्य असा त्या ठिकाणी विजय प्रस्थापित केला. 2 टर्मचे आमदार असलेले राम शिंदे त्यांना त्या ठिकाणी पराभूत करण्यासाठी रोहित पवारांना यश आलं. बरं, ते थोडं थोडकं नव्हतं, जवळजवळ 40-45 हजाराच्या फरकानं त्या ठिकाणी रोहित पवार 2019ला निवडून आले. तेच रोहित पवार 2024ला मात्र फक्त 1200 मतांनी निवडून आले. पण ते 1200 मतं सुद्धा खूप महत्वाची होती, कारण त्याच निवडणुकीमध्ये भले भले दिग्गज पराभूत झाले होते. काँग्रेसचे नेते इकडे पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, तिकडे यशोमती ठाकूर असतील, यांच्यासारखे बडे बडे नेते जिथं पराभूत होतात तिथं रोहित पवार भले 1200 का होईना मतांनी निवडून आले. पण रोहित पवारांना ती 1200 मते निवडून आणण्यासाठी मीच मदत केली असं दोनदा अजित पवारांनी सांगितलं. आता दोनदा कधी सांगितलं, हे दोनदा झालं म्हणजे एकदा झालं असतं आपण कोइन्सिडेंट किंवा असं काय म्हणून तो विषय हाणून पाडला असता किंवा घेऊन चालू गेलो असतो. पण हे दोनदा झालं.
ज्यावेळेस पहिल्यांदा सरकार आलं यांचं, अजित पवारांचं महायुतीचं सरकार आलं, त्यावेळेस ते यशवंतराव चव्हाण साहेबांचं जे स्मारक आहे कराडमधलं, त्या ठिकाणी ते दर्शन घेण्यासाठी त्यांचे गेले. त्याच वेळेस रोहित पवार सुद्धा त्या ठिकाणी होते. रोहित पवारांनी आपले चुलते काका आहेत, सो त्याच पण त्यांचा पाया पडले. पाया पडल्यानंतर रोहित पवारांना त्या ठिकाणी एक कानमंत्र दिला. बघ काय बोलले रोहित पवारांना अजित पवार, की बघ मी जर सभा घेतली असती तर मग काय झालं असतं विचार कर, त्याच्यामुळे आलायस निवडून, काम कर. याचा अर्थ स्पष्ट स्पष्ट आणि स्पष्ट होता की रोहित पवारांना अजित पवारांनी इलेक्शनमध्ये मदत केली होती. पण भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस डोळ्यावरती काळी पट्टी बांधून बसलेले, त्यांना काही देणं घेणं नाही राम शिंदेशी. राम शिंदे निवडून आले काय आणि गेले काय, ऑलरेडी 132 आलेतच ना. म्हणून राम शिंदेच्या जागेचा इतका वाद होत असताना त्यावेळेस अजित पवारांवरती राम शिंदेंनी आरोप केलेच की हो खरंच अजित पवारांनी सभा जर घेतली असती तर कदाचित त्यांचा वोटर आमच्याकडे आला असता, परंतु अजित पवारांनी ती सभा टाळली. याला म्हणतात पवार is power. Pawar कधीही आपल्या जिथं फायदा असतो तिथं ते एकत्र येतातच. लोकसभेची निवडणूक सुद्धा मिथूनच झाली होती, तुम्हाला आजही मान्यच करावं लागेल. त्याशिवाय लोकसभेला इतक्या लीडनं सुप्रिया सुळे येणं अशक्य होतं, पण सुप्रिया सुळेंचा विजयी झाला आणि ते लीड नाही आल्या. सुनेत्रा पवारांना तर राज्यसभेवरती पाठवलंच, ते तर व्हायचंच होतं. फक्त भाजपचा तगडा उमेदवार त्या ठिकाणी न येता तो सुनेत्रा पवारांच्या रूपानं अजित पवारांचा यावा म्हणून हा सगळा खटाटोप होता. त्यानंतर पुढे जाऊन तुम्हाला समजलंच असेल. पण मित्रांनो, रोहित पवारांबाबतीत परत एकदा काल विधान केले, जे सांगलीमध्ये जयंत पाटलांच्या मतदारसंघामध्ये ते कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये बोलताना अजित पवार बोलले, भावकीनं तुझ्याकडे लक्ष दिलं म्हणून तू 1200 मतांनी निवडून आलास, ती 1200 मतं माझीच आहेत किंवा मीच तुला हे केलेली. यावरून तरी भारतीय जनता पार्टीनं डोळे उघडावेत की शरद अजित पवारांनी आपल्याला कर्जत जामखेडच्या जागेसाठी हा आपल्याला दगा दिलेला आहे. त्यांनी रोहित पवारांचं काम केलं आणि ते रोहित पवार जे आज सडकून टीका करतायत, आज सळो की पळो करून सोडतायत, विरोधी पक्षनेत्याची भूमिका ते बजावतायत, ते फुल अँड फायनल जे पण काय असेल ते तोंडावरती बोलतायत, ज्या पण पद्धतीने जितकी सरकारवरती टीका करतायत, जितकं सरकारला छळता येईल तेवढं रोहित पवार छळतायत. कारण त्यांनी काढलेला तो कोकाट्यांचा व्हिडिओ असेल, त्याच्यानंतर एक झालेली शरद पवार अजित पवारांची बदनामी असेल, त्याच्यानंतर तुमचं ते सूरज चव्हाणचं प्रकरण असेल, त्यात झालेली बदनामी असेल, आणि त्याचं सगळ्यात जास्त श्रेय कोणी घेतलं असेल तर ते रोहित पवारांनी घेतलं. त्या रोहित पवारांना निवडून आणण्यासाठी अजित पवारांनी जीवाचं रान केलं म्हणायला हरकत नसावी मित्रांनो. जे 1200 मतांनी निवडून आले ते 1200 मतं सुद्धा मी तुला सभा घेतली नाही म्हणून निवडून आले असं अजित पवार रोखठोक बोलतात.
पण भारतीय जनता पार्टीचा एकही नेता त्यावरती आक्षेप घेत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव भारतीय जनता पार्टीचं, की आपला एक अजूनही तिथला आमदार निवडून आला असता जर अजित पवारांनी तिथं युती धर्म स्वीकारला असता तर. युती धर्म अजित पवारांनी तो पाळला नाही. इकडं राणी लंके होत्या, निलेश लंकेंच्या पत्नी, तिथं मात्र त्यांनी तो धर्म पाळला कारण ते त्यांचा उमेदवार होता. पण इथं त्यांनी तो धर्म पाळला नाही, कारण इथं त्यांचा पुतण्या होता. तो कुठल्याही पक्षात असू द्या, तो माझा पुतण्या आहे, तो पवार आहे आणि पवार पराभूत होत नाहीत, हेच त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि हेच खरं होतं. बाकी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या लक्षात कधी येईल आणि कधी राम शिंदे साहेबांना न्याय मिळेल हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, तुमचं हेच मत आहे का वेगळे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं बोल की भावा हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.